News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ahmednagarमधील सावेडी उपनगरमध्ये असलेल्या वाणीनगर येथील शेतजमिनीचा वाद चांगलाच पेटलाय. स्थानिक महिला या खोट्या नाट्या तक्रारी अर्ज करून शासकीय मोजणी झालेल्या मिळकतीस वॉल कंपाऊंड करण्यास बेकायदेशीर हरकत घेत असल्याचा आरोप पवनकुमार अगरवाल यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलाय. वाणीनगर परिसरातील गट क्रमांक पंचवीस एक ब व पंचवीस एक ड ही मिळकत शंकर वाणी यांच्याकडून दिनांक सात डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये खरेदी खतानं लीलावती नंदकिशोर अगरवाल हिच्या नावे खरेदी केलेली होती. सदरचे मिळकत ही मूळची शंकर वाणी यांना कोर्ट वाटपानं मिळालेली असून सदर मिळकतीशी गैर अर्जदाराचा एकही संबंध नाही. तरी देखील गैरअर्जदार हे खोट्या नाट्या मजकुराचा अर्ज करून प्रसार माध्यमांकडे खोट्या नाट्या बातम्या प्रसिद्ध करून आम्हास वॉल कंपाऊंडचं काम करण्यास हरकत केलेली असल्याचं पवनकुमार अगरवाल यांनी म्हटलंय. गैरअर्जदार हे महिला असल्याचा गैरफायदा घेऊन कलम तीनशे चोपन्न सारख्या खोट्या केसेस करण्याची धमकी देत असून दहशत निर्माण करत आहेत. इतकंच नाही तर समीर काळे, विशाल पवार व त्यांची आठ ते दहा जणांची टोळी प्रत्यक्ष जागेवर गेल्यास कामास अडथळा आणून पैशाची मागणी करतात. त्यामुळे गैर अर्जदार व त्यांच्या साथीदार यांच्यावर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करावी, तसेच मिळकतीमध्ये बांधकाम करण्यास पोलीस संरक्षण देण्याची मागणी पवनकुमार अगरवाल यांनी केली आहे.
आम्ही एकोणीसशे ब्याण्णव साली शंकर भाऊ वाणी आणि वेणूबाई वाणी यांच्याकडून सर्वे नंबर पंचवीस एक अ ब क ड या मिळकती, पाईपलाईन रोडवरील मिळकती आम्ही खरेदी घेतल्या होत्या. सदरहू मिळकतीमध्ये सुमनबाई वाणी या वेणूबाईंच्या एक हिस्सेदार होत्या. ते कोर्टात त्यावेळेस ते आमच्यापासून लपवण्यात आलं. ते खोटे खरेदी खत ठरल्यामुळं कोर्टाने अ आणि क ह्या वाटणी वादग्रस्त ठरवली. वादग्रस्त ठरवून आमच्या वाटणीतून सुमनबाई यांना हिस्सा देण्याचे ठरवले कोर्टाने. आता आम्ही जो कंपाऊंड करत आहोत ती ब आणि ड हे शंकरभाऊ वाणींनी दिलेल्या वाटणीत आम्ही आमचं कंपाऊंड करीत आहोत. त्याच्यात यांचा कोणताही काही एक राईट कुठेही येत नाही. शंकरभाऊ वाणींचं आमचं आजपर्यंत चांगले संबंध आहेत. त्यांनी कधीही कोर्टात आम्हाला कोणताही दावा दाखल केलेला नाही, काही नाही, काही नाही. त्या त्या प्रॉपर्टी आमच्या क्लिअर आहेत. आम्ही त्याच प्रॉपर्टीला कंपाऊंड करत आहोत आणि ह्यांच्या दरवेळेस आम्हाला तिथं अडवणूक होते कंपाऊंड करताना, म्हणून आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना अर्ज दिलेला आहे. मार्च महिन्यातही अर्ज दिला होता, आज परत कालही अर्ज दिला आहे की आम्हाला पोलीस संरक्षण मिळावे व आम्हाला कंपाऊंड करण्यास परवानगी मिळावी. वेणूबाई वाणी, त्यांची मुलं आणि ते पाच पंचवीस बाया घेऊन येतात, पाच पंचवीस पोरं घेऊन येतात आणि तिथं कामगारांना दमदाटी करतात.
मेरे जैसे आज इनके साथ हुआ, ये छः महीना पहले मेरे साथ भी हुआ था. यहाँ स्वीट होम में तेईस सितंबर को हमने प्रेस लिया था, तो उनको मैंने सब मेरा आप बीती बताया था कि आप पुलिस का मदद लो, कोई ब्लैकमेलर को एक रुपया दो मत, आप पुलिस और प्रेस वालों को साथ में लेके चलो, प्रेस वाले आपको अच्छा मदद करेंगे. मेरे को अच्छा अनुभव आया प्रेस का. मैंने इक्कीस सितंबर को मदद मांगी थी, उनकी मदद से मेरा चार दिन में मेरा बंगला खाली होके मिला, जो मेरे को छः महीने से ब्लैकमेल हो रहा था. मैं वही सलाह मैंने अग्रवाल साहब को दिया, जो भी काम करना है कायदे से करो, कोई भी ब्लैकमेलर को एक रुपया दो मत, मेहरबानी करके पुलिस का म-, ये लो मदद लो और प्रेस वालों का मदद लो, आपका चार दिन में काम खुला हो जाएगा. ये इनको मैंने गाइडलाइंस दिया था. और आज जो हम बैठे और जो इनको मैंने सलाह दिया, मुझे यकीन है कि चार आठ दिन में ये विषय अपनी जगह पे आ जाएगा, आप लोगों की मदद से, पुलिस की मदद से. और बाकी का कुछ बात जो मेरे से पैसे मांग रहा था, जो मांगा, मैं उसका नाम बोलना नहीं चाहता हूँ. वैसे मैंने इसमें डाला है एस पी इसमें उनका नाम, जो क्योंकि पैसा कितना मांगा मैंने वो डाला नहीं है, अभी वो देखेंगे अपन क्या होता है.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.